सावरकरांना सर्वप्रथम डोंगरीच्या कारागृहामध्ये ठेवण्यात आलं होतं. पुढे भायखळा आणि शेवटी अंदमानच्या सेल्युलर तुरुंगामध्ये त्यांची रवानगी झाली. 4 जुलै 1911 रोजी सावरकरांनी अंदमानमध्ये पहिल्यांदा पाऊल ठेवलं. त्यानंतर 2 मे 1921ला ते आणि त्यांचे थोरले बंधू बाबाराव सावरकर यांची मुक्तता करण्यात आली. या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये सावरकरांनी अनेकदा माफीनामा लिहून पाठवला असा आरोप डावे इतिहासकार करत असतात. अंदमानमध्ये भयंकर शब्द हा सुद्धा सौम्य वाटावा अशा प्रकारचे अत्याचार बंदिवानांना सहन करायला लागत होते. त्याचं स्वरूप काय होतं हे स्वतः स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या शब्दामध्येच आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी, स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. हिंदुस्थानात जे काम बैलांकडून करून घेतलं जात होतं तेच काम अंदमानमध्ये बंदिवानांकडून करून घेतलं जात होतं. बंदिवानांना तेलाच्या घाण्याला झोपलं जायचं आणि त्यांना प्रतिदिन 30 पौंड तेल काढणं अनिवार्य होतं. 30 पौंड म्हणजे 15 किलो. पहिल्यांदा जर कोटा पूर्ण झाला नाही तर त्याची शिक्षा म्हणून 7 दिवस हातामध्ये बेड्या घातल्या जात होत्या. दुसऱ्यांदा कोटा पूर्ण झाला नाही तर 7 दिवस हातबेड्या आणि 4 दिवस खाण्यासाठी गांजी मिळायची. गांजी म्हणजे अर्धवट शिजलेला भात पाण्यामध्ये टाकून घुसळून बनवलेली चिकट पेज किंवा लापशी. ही गांजी अतिशय बेचव लागायची, त्यामध्ये मीठ नव्हतं. बंदिवानांना जेवणासाठी फक्त 3.5 ग्रॅम मीठ मिळायचं. हेच मीठ त्यांना भाजी, आमटी आणि गांजी यामध्ये कुरबून वापरायला लागायचं. भाजीमध्ये साप आणि गोमांचे तुकडे असायचे. आमटीमध्ये आचार्याचा घाम पडलेला असायचा. याच्यापेक्षा भयानक गोष्ट म्हणजे तो आचारी गुप्तरोगानं पछाडलेला असायचा. अशा प्रकारचं अन्न बंदिवानांना तिथं अंदमानमध्ये खायला लागत होतं. तिसऱ्यांदा चूक झाली तर महिना 2 महिना हातबेड्या किंवा 10 दिवस आडवी बेडी अशी शिक्षा दिली जात होती. चौथ्यांदा ही चूक झाली तर 6 महिने बेड्या आणि एकांतवासाची शिक्षा मिळायची. आडवी बेडी नावाचा जो प्रकार होता ना, ती सगळ्यात भयंकर शिक्षा होती. काय केलं जायचं, बंदिवानाच्या दोन्ही पायामध्ये लोखंडी पट्टीने एकमेकांना चिकटलेल्या गोलाकार कड्या त्या बंदिवानाच्या दोन्ही पायामध्ये घातल्या जात होत्या. त्यामुळे त्याला पाय जवळ सुद्धा घेता येत नव्हतं आणि लांब सुद्धा करता येत नव्हतं. म्हणजे पाय त्याचे असे लांबच असायचे आणि तसंच त्याला उभं राहायला किंवा बसायला लागत होतं. त्यानं पाय जवळ घेण्याचा प्रयत्न केला तर त्या बेड्या पायाला घासून पायाला इजा होण्याची शक्यता असायची.
रात्री 6 ते 7च्या दरम्यान बंदिवानांना कोठडीमध्ये बंद केलं जायचं. या दरम्यान त्यांना शौचालयास किंवा लघवीला सोडलं जात नव्हतं. लघवीसाठी कोठडीमध्ये एक लहान मडकं ठेवलेलं होतं. सकाळी 6 वाजेपर्यंत म्हणजे 12 तासामध्ये बंदिवानांना मलावरोध होता कामा नये हा बारीचा कायदाच होता. जर नैसर्गिक विधीसाठी कुठल्या बंदिवानाला किंवा परसाकडे जायचं असेल आणि त्यानं ती गोष्ट वॉर्डरला कळवली, वॉर्डरनं आळसानं किंवा अन्य भीतीपोटी जर ती गोष्ट खोटी ठरवली तर तो विषय तिथंच संपवला जात होता. 12 तासापर्यंत स्वतःला कसं तरी थांबून ठेवावं लागायचं. एखाद्या बंदिवानाला जर नैसर्गिक विधी रोखणं अशक्य झालं आणि असह्य आणि असह्य झालं तर तो कोठडीमध्येच ते करायचा. रात्रभर त्या दुर्गंधीमध्ये आणि घाणीच्या वासामध्येच त्याला वेळ काढायला लागायचा. सकाळी उठल्यानंतर वॉर्डर जेव्हा कोठडीत यायचा आणि त्याने ती सगळी घाण बघितल्यावर ती घाण का केलीस असं विचारून त्याला तो शिव्या घालायचा आणि त्याची शिक्षाही पुढे ठरलेली होती. बारिंद्र कुमार घोष, अरविंद घोष हे क्रांतिकारक सुद्धा जन्मठेपेची शिक्षा भोगण्यासाठी अंदमानला आलेले होते आणि त्यांनी सुद्धा आपले असे अनुभव लिहिलेले आहेत की बंदिवानांना अगदी किरकोळ कारणासाठी सुद्धा मारहाण केली जात होती. उदाहरणार्थ रामलाल हा किंचित रांगेत तिरका बसला म्हणून त्याच्या गळ्यावर 2 वार करण्यात आले. मुस्तफाला उठायला उशीर झाला म्हणून त्याची मिशी उपटून टाकलेली होती. बकवला शौचालयातून उशीर आला यासाठी त्याच्या पार्श्वभागावर फटके मारून त्याची कातडी सोलून काढलेली होती. असे कितीतरी प्रकार ते अंदमानामध्ये घडत होते. आणि अंदमानातील हा छळ किंवा या अमानुष यातना याच्यापासून वाचण्यासाठी बंदिवान किती अघोरी उपाय करायचे हे सुद्धा स्वतः स्वातंत्र्यवीर सावरकर माझी जन्मठेप या आपल्या आत्मचरित्रामध्ये सांगतात. तापाचे औषध आहे का, रोगाचे औषध आहे का, असं एक त्रासिक स्वरामध्ये एक बंदिवान दुसऱ्या बंदिवानाला विचारत होता. अंदमानामध्ये तापाचं किंवा रोगाचं औषध मिळत नव्हतं, तर ते रोग उत्पन्न करणारं औषध मिळायचं, त्या अर्थानं तो तसं विचारायचा. पांढऱ्या मुळ्या ज्या असायच्या त्या खाल्ल्या तर माणूस तापानं फणफणतो. लाल गुंजा उगाळून तो प्याला की रक्ताचे रेस लागतात, म्हणजे जुलाब होतात. बंदिवानाला जर कोल्हू फिरवायचा नसेल किंवा जंगलात कामासाठी जायचं नसेल तर तो स्वतःला जखम करून घ्यायचा आणि त्यामध्ये दोरा गुंडाळत होता, जेणेकरून ती जखम संपूर्ण सडून जायची. जेव्हा तो जंगलामध्ये जायचा तेव्हा आपल्याला वेड लागले असं दाखवण्यासाठी जो प्रकार करत होता तो तर अत्यंत किळसवाणा होता. स्वतःचेच मूत्र किंवा विष्ठा तोंडाला फासायचा, क्वचित तो खाऊन सुद्धा टाकायचा. आपल्याला वेड लागले असं तो डॉक्टरला भासवायचा आणि हे सगळे प्रकार बघितल्यानंतर डॉक्टरनं सांगितलं की आता वेडा झालाय, तर त्याला या कामापासून मोकळं केलं जात होतं आणि त्याला रुग्णालयामध्ये टाकायचं, म्हणजे जीव घेण्या कामापासून त्याची सुटका होत होती. फक्त जन्मठेपेचेच नाही तर ज्या बंदिवानांना येऊन निव्वळ एक आठवडा झालेला आहे ते सुद्धा अशा प्रकारचे अघोरी किळसवाणे उपाय करत होते. यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की अंदमानमध्ये माणसाला माणूस म्हणून सुद्धा जगण्यासारखी अवस्था नव्हती, त्याचे इतक्या प्रकारे भयानक हाल केले जात होते. सावरकरांना व अन्य क्रांतिकारकांना कुठल्याही पॅलेसवर किंवा कुठल्याही राजवाड्यावर किंवा किल्ल्यावर असं ठेवलं जात नव्हतं, तर त्यांना काळे पाणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या अंदमानच्या सेल्युलर कारागृहामध्ये ठेवलं जात होतं. माणसाला अतिशय अमानवीय यातना किंवा अमानुष शिक्षा देण्यासाठी डेव्हिड बॅरी कुख्यात होता, म्हणून त्याची बंदीपाल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.